Hello everyone, welcome back to my channel. So yes, आम्ही चाललो ट्रिपला. आमची इयर एंड ट्रिप चालली आहे. सो मी, आई, पप्पा आणि ओंकार असे आम्ही तिघंही चाललो आहे ट्रिपवर. सो आम्ही चाललो आहे कोल्हापूरला. सो कोल्हापूरला जाताना आम्ही दोन तीन हॉल्ट घेतले होते, एक ब्रेकफास्टसाठी आणि एक लंचसाठी. सो लंच आम्ही कराडमध्ये केलं होतं आणि ब्रेकफास्ट ऑफकोर्स मुंबई पुणे हायवेला केलं होतं. सो तिथून मग आम्ही जेवलो वगैरे. खूप जेवण खूप सुंदर होतं. आई आणि पप्पांनी पिठलं भाकरीची थाळी मागवली होती आणि आम्ही दोघांनी काजू पनीर आणि रोटी समथिंग मागवलं होतं. सो जेवण खूपच सुंदर होतं. आम्ही जेवलो आणि पुढच्या प्रवासाला निघालो. सो त्यानंतर आम्ही काही वेळानंतर आम्ही कोल्हापूरला पोचलो इव्हनिंगला आणि मग आम्ही रूम घेतली, because दिवसभर ट्रॅव्हल करून खूप थकलो होतो आणि आम्ही आमचा कोल्हापूरमध्ये स्टे होता. सो जिथे आम्ही रूम घेतला होता ते खूपच सुंदर हॉटेल होतं आणि आम्हाला हवा तसा अगदी रूम भेटला होता.
आई बघा कशी आमची बसली आरामात. आई, कशी वाटली रूम?
मस्त छान आहे रूम.
मस्त आहे ना?
एकदम.
सो आम्हाला हवी तशी भेटली आहे. आले. तो कुठे आहे? हा, ह्याच्यावर कसं आता आपण चौघा आईस पाईस झोपू शकतो.
सो येस, इकडे आहे बाथरूम मस्त.
लाईट.
तिथे इंडियन टॉयलेट होतं, जसं आई बाबांना हवं होतं तसं. शॉवर वगैरे होता आणि पाणी फुल म्हणजे ट्वेंटी फोर हॉर्ससाठी गरम पाणी होतं. सो आम्ही फ्रेश वगैरे झालो, साड्या वगैरे नेसलो आणि मग गेलो आम्ही म अंबाबाईच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. सो दर्शन घ्यायला खूप जास्त लाईन होती, कारण सुट्ट्या चालू होत्या सगळ्यांच्या. सो सगळीकडेच गर्दी होती. म्हणजे जिकडे बीच आहे तिकडेही गर्दी होती आणि देवस्थानं आहेत तिकडेही गर्दी होती. सो आई आणि मी मस्त छान रेडी झालो आणि ओंकार वगैरे पण रेडी झाले आणि मग सगळे आम्ही गेलो दर्शनाला. सो आमच्या हॉटेलपासून मंदिर जवळ होतं, इतकंही काही लांब नव्हतं, बट आम्ही थकलो होतो खूपच, म्हणून आम्ही ऑटोने गेलो, because car पार्किंगला तिथे जास्त जागा नाही आहे. सो आम्ही ऑटोने गेलो आणि मग त्यानंतर मंदिराचा आजूबाजूचा परिसर जो मी तुम्हाला दाखवलाच आहे, खूप सुंदर आहे. आणि नंतर मग आम्ही ओटी घेतली. आईला साडीची ओटी घ्यायची होती, आईची इच्छा होती. सो आईने साडीची ओटी घेतली आणि मी खणाची ओटी घेतली. सो गर्दी तर तुम्ही बघताच आहेत की किती गर्दी आहे तिकडे आणि खूप लाईन होती, म्हणजे लवकर काही नंबर आला नसता. पण पप्पांची ओळख असल्यामुळे आमचा नंबर लवकर आला आणि आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे काही फोटो काढायला भेटला नाही, बट स्क्रीनवर बाहेर जी स्क्रीन होती त्यावरून आम्ही थोडासा व्हिडिओ घेतला. तो तिकडे शॉपिंगसाठी पण खूप छान आहे, म्हणजेच की गळ्यातलं वगैरे आपलं खूप सुंदर भेटतात मंगळसूत्र, बाकीची ज्वेलरी ओव्हरऑल खूप सुंदर मिळते आणि खूप युनिक डिझाईन्स आहेत, खूप छान होते.
आम्ही तिथे कलेक्शन्स बघितले, खूप सुंदर होते. सो त्यानंतर आमच्या ओमूला घ्यायची होती चप्पल कोल्हापुरी. सो आम्ही गेलो कोल्हापुरी चप्पल बघायला. त्याला एक दोन डिझाईन्स आवडलेही होते, बट काय करणार, साहेबांचा पाय इतका मोठा आहे की काही ठिकाणी जिथे आवडलं तिथे साईजच अवेलेबल नव्हती. सो ते स्किप केलं आम्ही, म्हटलं जाऊ दे नेक्स्ट टाईम बघूया. सो त्यानंतर आम्ही तिकडे एका एक विष्णू विष्णूचं मंदिर होतं. सो तिकडे आम्ही विष्णूचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही गेलो डिनरला. सो डिनरसाठी हॉटेल ओंकारने शोधलं होतं, खूप सुंदर हॉटेल होतं. आणि हे जे तुम्ही बघताय हे आमचं राहिलोय ते हॉटेल आहे. सो तेही खूप सुंदर होतं. जेवण वगैरे छान झालं, मस्त झोपलो. आणि नेक्स्ट डे मॉर्निंगचा व्ह्यू तुम्ही बघताय कोल्हापूरचा, खूप छान होता. थंडी इतकी नव्हती, थोडीफार होती. सो मजा आली. आणि आता वेळ झाली आहे रूम सोडायची. सो आम्ही मस्त आंघोळ्या वगैरे केल्या, छान रेडी झालो आणि आता आमचा चेकआउट टायमिंग आहे. सो आम्ही सगळं बॅग्स वगैरे खाली नेल्या.
आमचं कोल्हापूरचं दर्शन झालंय मस्तपैकी आणि आईचं मनास मनासारखं झालं नाही.
हम्म. मला खूप अ, खूप दिवसांनी यायचं होतं कोल्हापूरला मार्गशीर्ष महिन्यात. मग आता ती माझी मनाची इच्छा पूर्ण झाली. आता मी कणेरी मठात
सो आता आम्ही चाललोय कणेरी मठ बघायला आणि मग तिथून जाणार आहे आम्ही गणपतीपुळ्याला.
गणपतीपुळे.
सो बघूयात आता पुढचा प्रवास कसा होतोय.
कसं आमचं
सो येस, आम्ही गाडीमध्ये बॅग्स वगैरे टाकल्या आणि आम्ही तिथून निघालो कणेरी मठला जायला. सो कोल्हापूरपासून म्हणजे कोल्हापूर मंदिरा अंबाबाईच्या मंदिरापासून कणेरी मठ जवळच आहे, जास्ती लांब नाही आहे. म्हणजे असेल एक अर्धा तासावर, अर्धा पाऊण तासावर वगैरे असेल. सो कणेरी मठ खूपच सुंदर आहे आणि खूपच नेचरनी भरलेलं आहे आणि मला ह्या नेचरच्या गोष्टी खूप जास्त आवडतात. आणि तिथे खूप बघण्यासारखं आहे, शॉपिंग करायलासुद्धा खूप आहे. खादीच्या वस्तू आहेत, साडी, पर्स किंवा कोल्हापुरी चप्पल, आपल्या देवाच्या वस्तू खूप खूप तिथे आहे काही काही. तुम्ही गेला नसाल कधी तर नक्कीच जा आणि तिकडे व्हिजिट करा, खूप सुंदर आहे. आणि कणेरी मठ मला खूप जास्त आवडलं because of nature. आणि त्यांनी इतकं छान छान गोष्टी बनवल्यात तिकडे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली आहेत. म्हणजे की आपली औषधी झाडं पण आहेत, विषारी झाडं पण आहेत आणि खूप छान मेंटेन ठेवलं आहे त्यांनी. आम्हाला खूप मजा आली कणेरी मठला. बट कणेरी मठला तुम्हाला जायचं असेल तर तिथे साडेतीन ते चार तास आरामात जातात, कारण तो खूप मोठा एरिया आहे आणि तो एवढा कव्हर करेपर्यंत तुमचा तेवढा वेळ जातोच. सो त्यांनी खूप सुंदर बनवलं.
आम्ही आता झुलत्या पुलावर चाललोय आणि आई जरा घाबरते आणि बघूया. आम्ही फर्स्ट टाइम, एवढा काय डेंजरस नाही आहे झुलता पुलता पूल, वरतून फक्त बघायला छान आहे.
नाही आई.
सावलीत उभी राहा.
मस्त ना?
तो कोण हलवायला आला? हा, हलतंय का असं?
चल.
सो हा जो झुलता पूल होता तो इतका काही झुलता नव्हता, तो नॉर्मल होता. पण आई घाबरत होती, तर आईला मी जबरदस्ती घेऊन गेले तिकडे. मजा आली तिकडे वरतून बघायला, खूप सुंदर वाटत होतं. सगळी झाडं, फुलं वगैरे झाडं लावलेली खूप सुंदर दिसत होती. आणि त्यानंतर आम्ही गेलो हे पंचकर्मा बघायला. सो इथे त्यांनी पंचकर्माचं सगळं दाखवलं आहे, डमीज म्हणजे डमीजद्वारे दाखवलं आहे की कसं असतं, काय काय करतात. सो ते सगळं दाखवलं आहे त्यांनी आणि तिथे त्यांनी माहिती पण दिली आहे. सो आम्ही ते सगळं बघितलं पंचकर्मा वगैरे. आणि छोट्या मुलांसाठी गार्डन्स पण आहेत आणि खेळण्यासाठी टॉय ट्रेन वगैरे अशा खूप गोष्टी आहेत तिकडे. सो सगळेच लहान लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत किंवा मोठ्या माणसांपर्यंत सगळेच एन्जॉय करू शकतात. तर त्यानंतर आम्ही दुसऱ्या साईडला गेलो म्युझियममध्ये. सो म्युझियम पण खूप मोठं आहे आतमधून, असं गुफासारखं बनवलं त्यांनी आणि त्याच्या आतमधून आपल्याला जायला आहे. सो आतमध्ये त्यांनी पूर्ण रामायण दाखवलं आहे. रामायण मीन्स पहिल्याच्या गोष्टीमध्ये काय काय पहिल्याच्या काळामध्ये काय काय झालं, कोणते ऋषीमुनी होते, कोणी काय काय केलं, सगळं त्यांनी दाखवलं आहे आतमध्ये. तिथेही फिरायला तुमचा एक तास वगैरे जातो आतल्यात. आणि त्यानंतर बाहेर आल्यानंतर त्यांनी पूर्ण जुन्या काळचा गाव दाखवला आहे. खूप मोठा आहे तो, पाय दुखतात फिरून फिरून, इतका मोठा आहे तो. सो त्यांनी सगळ्या गोष्टी दाखवल्या आहेत, पहिलेच्या कुस्ती, पहिलेची लोकं कशी होती, काय काय गोष्टी होत्या, सगळं जुनं दाखवलं आहे. सो कोणाला माहिती नसेल जुन्या गोष्टी कशा होत्या तर नक्की तुम्ही तिथे व्हिजिट करा, तुम्हाला कळून जातील. खूप छान वाटलं तिकडे फिरून. आणि तिकडे पुरातन काळातलं एक शंकर मंदिरसुद्धा आहे. खूप सुंदर मंदिर आहे आणि खूप छान सजवलं होतं. आणि लकीली त्या दिवशी सोमवार होता, सो आमचं खूप सुंदर दर्शन झालं मंदिरामध्ये. आणि मग ते सगळं फिरून मग आम्ही दुपारी निघालो गणपतीपुळेला जायला. सो मध्ये आम्ही जेवलो वगैरे आणि त्यानंतर इव्हनिंगला आम्ही थांबलो खेडमध्ये. सो तिकडे नाश्ता वगैरे केला, चहा वगैरे घेतला आणि नंतर आम्ही पोचलो गणपतीपुळ्यामध्ये. सो गणपतीपुळ्यामध्ये आम्ही ही रूम घेतली होती वन नाईटसाठी आणि नेक्स्ट डे आम्ही रिटर्न येणार होतो. सो आम्ही रूम घेतली, तिथे फ्रेश झालो आणि त्यानंतर आम्ही गेलो जेवायला. सो जेवायला गेल्यानंतर आई आणि मी होते व्हेज आणि ओंकार आणि पप्पा नॉनव्हेज होते. सो त्या दोघांनी स्टार्टर्समध्ये सूप वगैरे मागवलं, चिकन मागवलं आणि आम्ही दोघींनी व्हेज ऑर्डर केलं. सो तिथलंही जेवण खूप छान होतं. आणि आम्ही गणपतीपुळ्यामध्ये गणपतीपुळ्यामध्ये जेवढे पण हॉटेल्स बघितले तिथे सगळीकडे उकडीचे मोदक मिळतील असा बोर्ड लिहिलेला होता. सो आईचा आणि माझा त्यावरच डोळा होता, because modak म्हणजे फेवरेट. सो आम्ही ते ऑर्डर केलेच आणि खाल्ले मस्त. इतके सुंदर मोदक होते ना, म्हणजे घरचे तर आपण नेहमीच खातो, पण बाहेर कोकणामध्ये, दुसरीकडे कोकणामध्ये जाऊन सुद्धा खाण्याची मजा खूप वेगळी असते, because काही लोकांची टेस्ट वेगळी असते. आणि ते तूप वगैरे घालून इतकं सुंदर लागत होतं. आईचं आणि माझं मन भरलं, इतकं मस्त वाटलं ते खाऊन.
आणि मग त्यानंतर आम्ही गेलो घरी आणि पुन्हा नेक्स्ट डे मॉर्निंग आम्हाला जायचं होतं गणपतीच्या दर्शनाला. सो आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि आम्ही गेलो मंदिरात दर्शनासाठी. तर तिकडेही लाईन होती, बट इतकी लाईन नव्हती. सो आमचं हाफ अन आवरमध्ये दर्शन होऊन गेलं. तिकडेही फोन कॅमेराज अवेलेब अलाउड नाही आहेत आतमध्ये. सो फोटोज वगैरे काही काढायला मिळ भेटलंच नाही आतमध्ये. जे काही फोटोज आहेत ते सगळे बाहेरून काढलेले आहेत. सो तिकडे आम्ही फोटोज वगैरे क्लिक केले थोडेफार आणि त्यानंतर आम्ही गेलो बीचवर. खूप सुंदर बीच आहे तोही आणि तिकडे राईड्स वगैरे चालू होत्या. खूप लोक एन्जॉय करत होती because सुट्ट्या होत्या क्रिसमसच्या वगैरे. क्रिसमसच्या सुट्ट्या ऑलमोस्ट असतात मुलांना किंवा सगळ्यांना. सो सगळे लोक त्या आठ दिवसांच्या सुट्ट्यांमध्ये एन्जॉय करायला येतात. सो खूप छान छान राईड्स होत्या आणि मजा वाटत होती. पाण्यात जायचं मन करत होतं, बट आम्हाला लगेचच निघायचं होतं. सो आम्ही तिकडे थांबून बसून थोडा वेळ एन्जॉय केला. सो आईनेही तिकडे नारळ पाणी पिलं आणि खूप मजा केली. सो ओव्हरऑल ट्रिपमध्ये खूप मजा आली आणि त्यानंतर तिथे एक्झिबिशन लागलं होतं. सो एक्झिबिशनमध्ये आम्ही काही गोष्टी घेतल्या, म्हणजेच की मसाले, पापड ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या होत्या आम्हाला. सो त्या घेतल्या आणि त्यानंतर आम्ही पुन्हा निघालो मुंबईकडे यायला. सो मध्ये थोडा वेळ थांबलो because continue continue drive करत होता ओंकार, थोडाही थांबला नव्हता. सो थोडा वेळ थांबला, थोडा रेस्ट केला. एक छान असं झोपडी होती तिकडे. सो आम्ही तिकडे साईडला थांबलो आणि खूप छान वाटलं. हवाही खूप सुंदर होती. आणि मग फायनली आम्ही खेडमध्ये थांबलो जेवायला. सो जेवणासाठी हे मालवण मालवणी म्हणून हॉटेलचं नाव होतं समथिंग. तर आम्ही तिकडे थांबलो जेवायला. खूप सुंदर हॉटेल आहे हे, जांबा जांबा दगडामध्ये बांधलेलं आहे आणि खूप थंड वाटत होतं तिकडे आणि मजा आली तिकडे जेवायला because तिकडचं पण फूड खूप छान होतं. ॲक्च्युली तिकडचं नॉनव्हेज फूड छान असेल, बट आमचा उपवास असल्यामुळे आम्ही व्हेज जेवलो. आणि त्यानंतर इव्हनिंगला आम्ही थांबलो स्नॅक्ससाठी, चहासाठी पालीला. सो मजा केली आम्ही.
हॅलो गायज, सो येस, माझी ट्रिप ओव्हर झालेली आहे आणि मी जस्ट घरी आले, खूप थकले आहे. बट मी लगेचच आले कारण की प्रतीकची तब्येत ठीक नाही आहे आणि त्याला दोन तीन दिवस कंटिन्यू ताप आहे. सो म्हटलं की माझं लक्ष काही लागत नव्हतं दोन तीन दिवस. मी म्हटलं नाही, मी जाते लगेचच. तिकडे आले आणि लगेचच इकडे आले त्याच रात्री. पण त्याला बघितलं तेव्हा मला जरा बरं वाटलं, कारण दोन दिवस त्याला कंटिन्यू ताप होता आणि मी आले आज तर त्याचा ताप थोडा कमी झाला होता, बट सर्दी खोकला खूपच जास्त आहे. सो ठीक आहे, आता मी आले, आता ऑफकोर्स बराच होईल. एनिवेज, सो येस, आमची ट्रिप खूप छान झाली आणि खूप लाँग ट्रॅव्हल होता ॲक्च्युली कोल्हापूर आणि कोल्हापूरवरून गणपतीपुळे. सो थोडं थकायला झालं आहे, कारण ट्रॅव्हल खूप झालं आहे आणि आमच्यापेक्षा जास्त ओंकारला थकायला झालं आहे, कारण त्याने कंटिन्यू गाडी चालवली आहे. कारण आम्ही दोन दिवस कंटिन्यू ट्रॅव्हलमध्येच होतो. फक्त आम्ही इव्हनिंगला रूम थांबून रूम घ्यायचो आणि मग तिथे झोपायचो, कारण आम्ही इव्हनिंगलाच आमच्या डेस्टिनेशनला पोचायचो. सो आम्हाला तेव्हाच रूम घ्यावी लागायची आणि दिवसभर ट्रॅव्हल असायचं. सो तो बिचारा जास्त थकला, कारण एकटाच ड्राईव्ह करणारा होता आणि एवढं ट्रॅव्हल करायचं होतं. सो तो थकलाय जास्त, बट त्याने आम्हाला सेफली नेलं, सेफली आणलं, हे जास्त इम्पॉर्टंट आहे. सो आमची ट्रिप छान झाली, दर्शन पण खूप छान झालं अंबाबाईचं पण आणि गणपतीपुळ्याचं पण. सो खूप मस्त वाटलं आणि ही आमची year end year end trip होती. सो लास्ट लास्ट इयरला पण आम्ही अ, अष्टविनायकला गेलो होतो आणि या इयर एंडला आम्ही अ, कोल्हापूर आणि गणपतीपुळे. सो आईची खूप जास्त इच्छा होती की अ, जाऊयात कोल्हापूरला. सो ती अशी अनप्लॅन्ड ट्रिप होती ॲक्च्युली, काही प्लॅन्ड वगैरे काही नव्हतं. सो सगळं अनप्लॅन्ड होतं आणि अ, मीही नव्हते घरी, मी पण फॅमिलीमध्ये माझं लग्न असल्यामुळे सो मी तिकडे होते आणि मी तिकडून आल्यानंतर क्विक ह्यांचं ठरलं आणि अ, मला विचारलं. सो प्रतीक तेव्हा ठीक होता. सो तो मला म्हणाला की जा तू एन्जॉय कर टू डेज आणि अ, मग मी गेले आणि मी गेल्यानंतर हा आजारी पडला. सो बट ठीक आहे, अ, होत असतात अशा गोष्टी. एनिवेज, सो खूप छान झालं, खूप मजा आली आणि मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे आम्ही काय काय मजा केली ते. सो प्लीज पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, स्किप न करता. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढेही असेच छान छान व्हिडिओ येणार आहेत. सो सगळ्या व्हिडिओजला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay then, bye.